उक्या घालणार का
दिकिरा मला पेरू
नाही?
पेरू दे ना मला.
पेरूचं रान नाही मागायचं ना.
कमून
काय संबंध पेरू मागायचं?
अरे एवढा मोठा मेल दाखवला की तुला,
ते दाखवलं असतं काढणार आहे.
मग काढलं म्हणून काय झालं? पण दाखवलं ना, मी बघितलं ना, दिसलं नसतं तर काढला कुठला असतं.
मला दिसला असतं ना बघितलं. ए पेरू, ओय पेरू पेरू आहे आहे पेरू पेरू आहे आहे पेरू.
पेरू आहे काय काय काय
त्याला पेरू ना.
मला बी राहणार.
मी फोडलं ना ते साखर फोडन म्हणून.
ये खाली चल मागू का?
त्याचं बघू काय आहे त्याचं बघू नाटक.
पुढची गाडी जड झाली आणि वहिनी कशा जाऊन बसल्यात.
पन्नास रुपये आजपासून ते कोणाकडे
अरे बाहेर तुला हे विश्वास नाही.
ए पोरा, घ्या ना पुढे गाडी. यायला गेला कार करून संपलायची, हा?
तर नाही.
अरे हिथल्या दुकानावर देतो ना, मला घ्यायचंय खायला.
हं, अरे बसायला उशीर करू नका.
आता तू त्याच्या हातातला पेरू खाणार नाही ना तिथे.
का?
सकाळ भांडणं करीत ना तुम्ही ह्याच्या हातातलं.
कोणाच्या हातात? का हो? आमचं आम्ही काय करू?
बहीण भावनाचं नातं असं असतं का? आमचं आम्ही काय म्हणू, सगळ्यात भांडत होते ना. आता मी त्यांना बोलल्यापासून कोणा हे करू
सगळ्यात ब्रँड
मला पेरू दे बघ.
तो बी खा, तो बी मापली जाईल. अरे
अगं, खोटं बोलायला
ए, जरा पुढे गाडी आहे संगीत. प्रीतम. सगळ्यात भारी आणलाय वर येऊन
आता यंगलं होय पुढे आपला आपल्या आपल्या गाडीत पण
ही गाडी पुढे घ्या रे.
आता म्हणजे तुझी फोड फोडायला का?
गाडी
तिथं पेरूच आहे.
वहिनी माग बस.
हम्म. आज सगळं फळ फोडून देते मी, म्हणजे तोडून टाकते.
मागे मागे.
कुठं बसू?
दोन तीन झाड आहेत बघ. इथं बस.
झालं ना मग.
धर दे.
बस त्या तिथं त्या लाकडात बस. सामान्य पडतील.
हा, चला.
खाली बस, खाली बस ना खाली.
बुडावर बस, बुडावर बुडावर तिथंच बस, खाली बस. गाडी हल्ली की पडतील पटकून. तीन ओळी वाढेल नाही हिला पेरू भारी भारी लागायला.
मी आता
पुढे पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
पेरू काय लागायला सांग.
रे घे. रे घे. इथे काढता का नाही मुळे?
त्यासाठी आणला कापला नाही ह्यानी माहिती का?
मला लय जड झालं गडे.
त्यासाठी कापला नाही ते वेळ. हा तू मागे ठेव, तू मागे ठेव गाडी. पाच सोन्या कोणाची गाडी पुढं
आय तू बी जाऊ बस. काय सांग?
खायला बसायला
मी येऊ का?
जा तू जा.
अय काय म्हणे?
ए, बस रे त्याच्यावर
वागा चढायला बसते, चढायला.
अय ह्याच्या दोन मुळे काढून टाकायच्या का?
तुला झालंय.
पप्पा मी जाते तिथं, मम्मी इथं येते. मम्मी मी जाते तिथं, तू इथं ये.
इथे हे बैल
मी जाते तिथं, तू इथं ये.
अँगलवर बी आली रशी बी अँगलवर आली.
इथं उलाढ होत नाही, मी तिथं जाते, दबाव होत नाही.
दोन मोळ्या काढून लय उराळ झाली, चढणार नाही गाडी.
हा चला चला मालक चला.
मला उतरायचंय.
अय वागा आकडून धर रे बाबा.
धन मग.
अय पोरा आकडून धर. काय तर वातावरण द्या.
द्या पुढं. आता आपण जरा आता गाडी पुढे आली की तुला भत्ते जाईल बघ. ए, सगळं चल इकडे, दांडकं लावायला, चल.
ते कॅन सोडून दिली त्याचा.
मी जशी अँगलवर आली त्यावळून मुळे
हा हम्म.
करता बरं
बाबा कॅन सोडा बरं.
हम्म सोडतो
थांबा थांबा.
पडतील.
येस.
ना. हं कशाच्या? अरे हेतले बुडक्यावर टाकूत ना हेतलं का? अरे गाडी उराळ झालेलं आहे माहिती.
मम्मीला बसवा पप्पा, गटात गेला तुम्हाला बोलव होईल.
अगं बोला वाले बेजार होईन ना.
नाही लय मोठी नाही ना मागा तरी बी उराळी गाडी.
अरे जड झाली ती, जड झाली, ही उलाळ झाली, का म्हणून तसं येड्यानं करतात तुम्ही?
अरे अँगलवर बी आलाय रे.
अंगाला एक बुडका निष्ठून, ते बुडका बुडका निष्ठून वागा.
वाटाणा कुटाणा करताना काही. पुढे घे गाडी थोडी
दांडका लावून पोर आहे, तुला दांडका लावण्यासाठी म्हणलं होतं सांगा इकडं वय.
थोडी थोडी पुढे घे.
हो लावले.
पुढं आण थोडी, पुढं आण. ती मागाली आकडून धरायला लावे ना, हे कर. बघ त्या सोन्याला किती मान दबली रे सोन्याची बाबा.
आता मज्जा आहे मया.
कस काय
मी आवडती पळत्या रानात आहे.
संपले तर होते तेवढं काढून आणलेत आम्ही.
झाड उपटून येते.
तिकडून तिकडे टाकायला लागत रस नंतर वडायला लागली काय जाईन माल सटकून. आव माल सटकून जाईन रे.
दर दे दर.
लई बोटाची काळजी रे बाबा तुला.
नाही तुम्हाला अडचण करीन म्हणून काढला
गेरी पाल्यात पडलं कुठं हुडकीत नाही, हुडकून आणावं लागतो तो हबू. आता लई लागली जपायला बुटाला,
हो, लय काळजी तुम्हाला. थप्पड ते हे करावं लागते आणि पुन्हा काढावं लागते ते वडी काढायचे.
बिना काळजीचा आलाय. काय कोणती काढायची? ही काढायची
नाही नाही ते नाही ते नाही वडी वा.
वरच्या काढा ना मधल्या.
वरी म्हणजे तुला काय कर, मुळी काढली म्हणजे असते
ते खोटा उपसा ना, त्या खोटा उपसा काढा. हं, काढा तिला, वडा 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 उपसा ती कटी.
तिला मधली वडली.
हा, वडा तिला सगळं हिला काढ.
थांब ना पप्पा, गाडायले ना जरा दमदर ना.
मम्मी तिला नको काढू.
दम धर ना, दम धर ना, खायला दे ना, खाऊ दे ना. हा
सकाळ सकाळपासून येणं खाते ते माणसाने मनाने काय कळतच नाही.
दमा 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 मागच्या कडे धर.
त्याचा हात दुखायलाय पप्पा.
ऐ पुढे हाण रे गाडी.
कवर तरी कवर
हात बघा किती सुजलाय. कवर म्हणजे कालचा लागलाय त्याला.
ऐ आतून धर रे.
थांब ना, ती झोपू द्या आता, नाही तर टकूर असा ओढून फेकीतो बाई.
टकुरा दुखायला कसं झोपतीस?
मग टुकडं दुखत नाही.
हा नाही दुखाय.
नाही याला खाल्लं तर मना नाही आली. दम आहे तर दम. त्याच्या करावं मदत ते माणूस येड्यावर करतो.
उगत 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 दम उगत या ना खायचे नसतं काहीतरी त्याला.
नाही मोकार.
राहू दे ना, ती अशी फेकून इकडून फेकावं लागते. हुशार आहेस हा, लय हुशार आहेस. इकडून आली असती तर पडलीच नसती इकडं.
तिकडं आवळीत आली नाही नशीब.
तुला सांग परत ते नुसतं टकुरे
नुसतं डोकं दुखू दे.
कोण हे तू? कोण हे तू?
कोण हे तू?
तिला म्हणायचं, ती म्हणली डोकं दुखायला, कोण हे तू?
झोपू का? कोण हे तू?
मी झोपतच नाही.
हम्म, फक्त पडती पसरती आहे कुठं बी.
बघितलं का काय प्रूफ आहे का?
हाय ना, प्रूफ आहे माझ्या, व्हिडिओ काढलेला आहे मी त्या दिवशी.
हो तुला खुशखबरी सांगू का?
तुमचा व्हिडिओ चालायसाठी तुम्ही व्हिडिओ काढलाय मला काय माणसं
तुला खुशखबरी सांगू का?
हा सांगितली वहिनीनं पळत पळत येऊन.
तुम्ही?
काय मॉनिटायझन मॉनिटायझन काय तरी झाले म्हणून.
तुला खुशखबरी सांगू का? नऊ कॉईन झाले तर
हा नसते तर नसते.
चार कपी आले तर इकडले ह्याच्यात कॉईन दिसतात का इकडला?
खबे दिसतच नाही.
हम्म
खबे दिसत
मग
कांदे खाऊ रे, कांदे खाऊ, वायर बांध पटकन. झाला कांदे टाइम
नाही मग त्यात नाही दिसत का?
बरोबर.
देतो बाई, पळ.
इकडे
इतने दीवानी तेरी.
सोन्या मारतोय बरं का
कोणचं हे?
ते मधलं
बर धर धराव.
माझ्या तोंडावर मारता.
हॅलो गाईज, मारिता
काहीच नाही ती एका रड्ड्यात तिकडं काय.
ह्या दोन्ही मधला दुश्मन फिरत्याचे माझे, ह्या दोन्ही मधला एक एक दुश्मन आहे का ना फिरत्या? ह्यो माझा दुश्मन आहे, पलीकडला फिरत्याचा दुश्मन आहे.
ए, मला बी मारे तिथं.
ते तुम्हाला मारते ना काय तिकडून एक आहे का?
पलीकडून जा ना.
इतने दीवाने ते हाय गुन्हा पलीकडे तर लात मारचे. अय अय का म्हण नको बघ. हाय, हे मला मारितोय, म्हणजे मारित नाही लय बी, म्हणजे जवळ येऊ देत नाही, पण हटकून मारित नाही, खवळ केलं मारतोय. अरे हम्म त्या टाकली रे, ह्याने जर लात मारली ना फिरवून तिकडल्या कोपऱ्यात जाऊन पडून.
पाणी द्या ना ते सारं हातात.
हम्म
पप्पाचा माझा बघायचं का?
अरे राहू दे ना रशी आवळाला इकडून दोर दाखव चल.
कोण
हात दाखवतो तिथं सुजलाय ना?
अरे इकडून धर.
नाही, मला वाटलं तिथं सुजलाय.
ए आगावपणाच करतात लेकरं.
आओ तिथं सुजलाय. कुणी केलाय आगोपणा? म्या? हा
अरे झाली पण ताकद आहे.
हा
तुझ्यामुळे झालं माहिती का त्याचं? अरे तो हात दुखायला ना बाबा.
नको नको वागा, नको नको नको.
हा एक
सरका बळ लावू दे जरा. हाताला बी तसा आधार ठेवला की जास्त दुखतोय.
आणखी
त्या बैलाला सोन्यानं माझ्या हात मोडला तेव्हा मी असा आधार धरला नाही
हा.
म्हणून दुखाला लवकर राहिला.
नाही म्हणतेस मग पैसे एंट्रीचे मला दिले नाहीत. थांब की थांब थांब.
अरे ते काय एंट्री, तू एंट्री घे ना फक्त.
ते खुशी पाचशे रुपये.
पाचशे मग शंभर द्या ना, आमच्या आमच्या गाडीचे द्या की.
बाय गो मी बाय गो मी.
बघा आता दोघांना इथवर आवळी म्हणत्या.
अरे अजून एक अजून एक शंभर कोणी घेतले तर का घेतलेस ना?
हम्म.
खायला घेऊ लागा आपल्याला.
हा घे खायला.
आपल्याला कोणाला
तू मी तुझी बायको दिदी हे का नाही बाई?
बायकून मी बायकून मी बी नाही नाही म्हणत पिरत्यान मी.
बायकून मी आयो मी मागायला गाडी येते ना.
हे बघ
बघ गाडी अशी असती बघ आवळायची. धरू का?
खायला तू बी लेका
लागन लागन लागन.
अशी आवळा लागते मालक. बघा तुम्हाला सांगते मी माझ्या लेख लय काम करतोय
लेका करू
येऊ का?
माहितीये का? माझ्या लेख
येऊ अय धर.
आणि जरा बांधा बांधा येत नाही ना आपल्याला.
बांधा लेकावाली बांध.
बांधा येत नाही. चला
कशाला वडलीस मग? मी मी बांधली असती ना. हा
काय माणूस असताना मदत केली लेकरांनी ती नाही.
बांधाय बी नको जाऊ दे.
हात दुखायला तरी मदत केली त्याने. बुडका आता बघा जाम होतं इथून तिथून. अर ही लयच लांब कळी. अर
जरा तेवढं धरावं लागतंय, पर परत पलीकडे जातंय.
उगं वडून धरलंय
बघा ना.
धरले
हा, सोडू का? सोडू का? उगा ओढून धरलंय.
नको नको त्या भयाने वाढलेलं पुन्हा बेजारी होईन डबल.
मग तेच म्हणाले ना, उगा ओढून धरलंय.
यायला जड झालते.
हम्म. मी कशाला येऊ?
ह्याच्यात अडकलं.
मी नाही येणार.
इकडे नको येऊ. बांधताना एकच बारदाना एककडेच गेला ते.
नाव
बारदाना इकडे गेला त्याला सोडा सोडी करा ना पुन्हा मग आवळा बारदाना ते
हा
ती दोरी इकडून झाली, ती बी तिकडून झाली काय मग?
कमी जास्त झाली ते.
हा बाबा हा बाबा त्याला पिळा मारा कुठं तरी.
तुला नाही.
मारतेत मारतेत बराबर टाकतात.
थांब थांब थांब.
आ हा हा जप पडतात.
चला आपला कुठं
आता कशाला कुठं ना आपला आता काय तर <laughs>
नाही बेकार वाटलं का मला.
हे बघ बघा.
होत असते होत असते. उद्याच्याला सकाळ दाखवलं, सकाळ दाखवलं.
म्हणे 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 बांधून.
आय बस ना मी इकडे वळायचं. चल ये, चल चल चल. अरे चल. ह्या का गेले दोघं मिनिट आता तुम्हीच करा. लेकर गेले पळून.
ए उरका रे.
आपलं उरकायचं वाटायला लागायचं त्यांना. चला म्हणायचंच नाही आहे का त्यांना, आरडायचंच नाही म्हणते तर.
ए पोरा लय लांब जायचं बरं का. हो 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 नाही थांबाय. अरे आम्हाला येऊ द्या. हो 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 हो
मोडलं का दांडकं मोडलं?
हो हो हो
आता अंगावर आलं की हो दैव बांधायचं राहिलं ना, थांब जरा माग.
हो हो आम्हाला येऊ द्या ना.
खांद्यावर आलं की लगे पळायला लागला वय. माग जाईल ना गळत गळत हे सगळंच. हो मोडलं ते बी. बघा किती रशीचा फरक पडला हजार त्या. लय मोठा रशीचा फरक पडला ना.
पडला म्हणे गडबड झाली आता. ट्रॅक्टर बी आलं ट्रॅक्टर बी आलं चिमटा चिमीट ट्रॅक्टर बी आलं.
अखेर शेवटी काय गडबड करून बी उपयोग झाला. अजून काहीतरी टाइम लागला का नाही? मग तुम्हीच म्हणलात लावा फोन लावा फोन लावा फोन येतोय तवर.
अरे म्हणलं लावून तर अर्धा तास लगेच आलो की.
काय करू
आता काल ते गावाला गेलते, आज थोडीच गावाला गेलती.
तसं नाही रे बाबा, कुठं वडा गेलेली असले. ए काढ रे जाण काय ए संगीत संग काढ ना बाहेर जाण तू.
झालं कर बरं आता.
अरे गाडी बघायची का तुला?
मावशी व्हिडिओ करतो तुम्हीच ना माझं कर रसा.
होय. होय.
मी काय बघतो या मामाचं तिथे गेल्यावर गाडीवरनं स्प्लेंडरवरनं बाजारला चालू आहे तुम्हीच ना.
होय होय. <laughs>
काय बघतो म्हणताना माने मारून घ्या माझं जरा
हा.
घोडा बघा ते.
ए आई प्रीती म्हणायला मय मला पन्नास दे.
होय. कोण म्हणाले? होय, तुझी तुला प्रीतम पन्नास द्यायचे तर अरे दुकानावर घेतला असेल खायला आपल्याला सगळ्याला. अ- अरे मी तुझी मावशी, ही बहीण आहे, ती भाऊजी, ती संगीत भाऊ आहे. बघाय का? अरे तर टाकून द्यावं नसतं रे.
मेन कोण आहे? मेन कोण हा
आपलं बघायला सगळं.
कोण बघायला सांग मला आधी, कोण बघायला सांग मला, नाव सांग नुसतं नाव.
आम्ही.
असं झालं काय? अरे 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 गजार आहे मग तो. मग बरोबर आहे त्याचंच, मग तुझंच बरोबर आहे. अरे ते ऊस घेणं सांग टाकवरी, तेवढ्याच एका ऊसाचं वजन. अरे ती गाडी कुठं चालली इकडं? अरे घ्यायचंच की ऊस आहे पोरा, टाकायचंच की वरी. ए नालाय का बिचाऱ्याने खुशी खिशी खुशी दिली त्यांनी बागादार मामाने. हा कोणाचं आहे मग? बरं असं दे की कोणाचं काय व्हायला लागलं, टाकलं तर वाढन की बिचाऱ्याचं.